कसं काय मंडळी, हे बघा एकदम कुरकुरीत कडाकणी तयार. कशी तयार करायची चला बघूयात. सगळ्यात आधी एक मोठी वाटी मैदा घ्यायचा, त्यानंतर ना आपण एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, त्यानंतर ना एक वाटी पिठी साखर घेणार आहोत, अर्धा चमचा मीठ घेणार आहोत, एक चमचा इलायची पूड घेणार आहोत. इथं स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. तर सगळ्यात आधी आपण मैदा एका ताटामध्ये घेणार आहोत. मैदा सगळा टाकून घ्यायचा. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक रवा. लक्षात घ्यायचं की इथं आपण बारीक रवाच वापरणं जास्त सोयीस्कर आहे. त्यानंतर ना आपण टाकणार आहोत इलायची पूड, बरोबर. त्यानंतर ना आपण घेणार आहोत चिमूटभर मीठ. फंबल पडलं, चिमूटभर मीठ घेणार आहोत आपण आणि हे सगळं आपण आता मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं मिक्स होत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबचं बटन नक्की हिट करा, तोपर्यंत हे मिक्स होत आहे. चमच्याने आपण अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण एका वाटीमध्ये टाकणार आहोत पिठी साखर आणि आपण आता त्याच्यामध्ये पेल्याने आपण थोडं पाणी ॲड करणार आहोत. पाणी आपण लागेल तसं त्यामध्ये टाकणार आहोत आणि याला पण आपण मिक्स करून घेणार आहोत. गोड असं तुमच्यासारखं इथं पाणी तयार होत आहे. तुम्ही पण गोड असं ते सबस्क्राईबचं बटन नक्की दाबलं असेल अशी मला आशा आहे. पिठी साखर आणि पाणी आता जवळजवळ एकजीव झालेलं आहे. आपण चमच्याने त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, छान पद्धतीने मिक्स झालेलं आहे. आता आपण जाऊयात पुढच्या स्टेपकडे. आता आपण तडका पॅनमध्ये तूप टाकून घेऊयात. जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. इथे आपण तीन चमचे तूप घेतलं आहे, ते गरम करायचं आहे आणि आपण आता हे पिठामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. गरम असल्यामुळे आपण चमच्याने याला छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हळूहळू तूप पूर्णपणे पिठामध्ये सामावून जाईल आणि तूप आता पूर्ण सामावलेलं आहे. आता आपण यामध्ये जे आपण गोड पाणी तयार केलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. गाळणीने त्याला गाळलं आहे आणि आता हाताने त्याला आपण मळून घेणार आहोत. पिठाचा गोळा आपल्याला इथे तयार करायचा आहे. हाताने चांगल्या पद्धतीने आपण त्याला मळून घेणार आहोत. आता आणि हळूहळू करून आपण पिठाचा गोळा तयार केलेला आहे. याला आपण दहा पंधरा मिनटं सेट होण्यासाठी असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे तो व्यवस्थित सेट होऊन जाईल. आणि आता दहा मिनिटानंतर ना आपण याला पुन्हा थोडंसं मळून घेणार आहोत आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. ही सिक्रेट टिप नक्की लक्षात ठेवा, मधी तुम्हाला दहा मिनटं सेट होण्यासाठी द्यायचे आहेत. आता आपण याचे गोळे करून घेऊयात. या पिठाचे आपण अशा व्हिडिओत दाखवल्या प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. जर तुम्हाला रेसिपी बघणं आवडत असेल आणि रेसिपी बघून तुम्ही छान अशा बनवत असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर छान छान रेसिपी असतात ज्या तुम्ही बघून आरामशीरपणे घरी बनवू शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता किंवा डोळ्याने तुम्ही पण आस्वाद आपल्या चॅनलवरती घेऊ शकता. आता आपले गोळे तयार झालेले आहेत. आता आपण त्याला लाटून घेऊयात. असा एक गोळा घ्यायचा आणि आपण इथं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. जर लाटताना फार चिकटत असेल तर तुम्ही इथे तेल वापरू शकता. आत्ता व्हिडिओत जसं चिटकत आहे तसं चिटकत असेल तर इथं आपण पीठ वापरणं टाळायचं आहे, आपण तेल वापरायचं आहे. आणि इथे लाटून आपलं तयार झालं आहे. आता चाकूने आपण याला थोडेसे होल टाईप करणार आहोत, जेणेकरून आपल्याला कडाकण्या ववता पण येतील आणि ह्या होलमुळे त्या जादा फुगणार पण नाहीत. अशा प्रकारे आपली कडाकणी आता लाटून झालेली आहे. आता आपण सगळ्या लाटून घेऊयात. सगळ्या लाटून झाल्यानंतर ना तळून घेऊयात. अशा प्रकारे आपण पॅनमध्ये आता एक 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 सोडणार आहोत आणि छान अशा तळून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, कडाकणी हा महाराष्ट्रातील पारंपरिक खमंग स्नॅक्स आहे. ग्रामीण भागात विशेषतः पुणे सातारा परिसरात हा पदार्थ बनवला जातो. आपण इतिहासाकडे पाहिलं तर कडाकणीचा उगम ग्रामीण घरगुती स्वयंपाकात आहे. पूर्वी ना शेतमजूर किंवा जे प्रवासी लोक आहेत ना ते टिकणारा, जास्त दिवस चालणारा नाश्ता म्हणून याला बनवायचे. त्याच्यामध्ये गूळ पण टाकायचे, तिखट मसाले टाकायचे, तूप टाकायचे आणि हे खाल्ल्यामुळे त्यांना भरपूर ऊर्जा मिळायची आणि आज पण आपल्याला याच्यामुळे भरपूर ऊर्जा मिळते. हा पदार्थ ना सण, उपवास किंवा खास करून आत्ता जो सीझन चालू आहे नवरात्रीचा, त्या देवीच्या पूजेसाठी खास मानला जायचा. थोडक्यात कडाकणी ही केवळ उपवासाची डिश नाही, तर जुने मराठी ग्रामीण जीवनातील साधेपणा आणि पौष्टिकतेचा वारसा आहे. आता आपली कडाकणी तयार झालेली आहे, बघा एकदम क्रिस्पी अशी.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही या नवरात्रीमध्ये कडाकण्या बनवल्या का नाही हे पण सांगा आणि आपल्या इतर व्हिडिओ बघा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छानपैकी खात राहा आणि छानपैकी बनवत राहा. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.